नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील गोशाळांना गो- प्रमाणपत्राचे वाटप. आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालय येथे नामदार सौ मेघना दिदी साकोरे बोर्डीकर, राज्यमंत्री तथा पालकमंत्री परभणी जिल्हा यांच्या शुभ हस्ते गोशाळांना प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. परभणी जिल्ह्यातील गोसेवा आयोगाकडे नोंदणीकृत गोशाळांना प्रमाणपत्र वाटप समारंभाचे आयोजन जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे करण्यात आले होते. यावेळी पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर तसेच जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद परभणीच्या श्रीमती नतिशा माथुर, उपायुक्त पशुसंवर्धन विभाग परभणीचे सांगळे सर यांच्या उपस्थितीमध्ये या प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. यावेळी छन्नूभाई देसाई महाराज गोशाळा ब्रह्मवाकडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी या गोशाळेला गोशाळेचे राधाकिशन कदम यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
माध्यमानं आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमानं केलेला आहे. म्हणून अगोदर महाराष्ट्र शासन आणि गोसेवा आयोग यांना आम्ही धन्यवाद देतो की गोमातेला आपण ते न्याय दिला. दुसरा विषय मॅडम, मी असं सांगेल की आम्ही परभणी जिल्ह्यातले प्रत्येक गोशाळा संचालक फक्त गायीचं संरक्षण, गोवंशाचं संरक्षण करण्यासाठीच आहे. आमच्याकडून कोणत्याही शेतकऱ्याला, कोणत्याही निरापराध व्यक्तीला त्रास होणार नाही याचे आम्ही पूर्ण भान ठेवू. फक्त विषय कधी कधी असा होतो की पोलीस प्रशासनानं काही कारवाई केली आणि त्याला जर आम्ही परस्पर जर सोडून दिलं तर उद्या संस्थेवर गदा येऊ शकते, म्हणून आम्ही त्या ठिकाणी हा विषय धरून ठेवला होता. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना माहित आहे, मागे मी ज्यावेळेस शांतता कमिटीची बैठक होती त्यावेळेस मी आलो होतो, त्यावेळेस मी सांगितलं होतं की परभणी जिल्ह्यामध्ये कुठेही गोमातेचा विषय राहू द्या, त्या विषयात जेव्हा जेव्हा शासनाला काही अडचण निर्माण होईल त्यावेळेस परभणी जिल्ह्यातील प्रत्येक गोशाळा संचालक तुमच्या सोबत खंबीरपणे उभा राहील की त्या ठिकाणी गोवंशाचं संगोपन संवर्धन आम्ही नक्कीच करू. आज रस्त्यावर फिरणाऱ्या गोमातेचा खूप मोठा प्रश्न आहे. त्या दिवशी त्या ठिकाणी सांगण्यात आलं परभणीच्या शांतता कमिटी मीटिंगमध्ये की जर गो गायीमुळं माणसं मरत असेल तर त्याचं काय, तर मी त्यांना सांगितलं होतं की गायीमुळं माणसं मेलेत असं तर काही पाहण्यात आलं नाही, पण माणसानं गाई किती मारल्या हे तरी सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये कुठेही बेवारस फिरणाऱ्या गायीची समस्या असेल तर माननीय जिल्हाधिकारी साहेब असो, आमचे एस पी साहेब असो किंवा आयुक्त साहेब असो, यांनी सूचना करावी, त्या गोमाता आपण नक्कीच प्रत्येक गोशाळेमध्ये या जिल्ह्यामध्ये सांभाळू आणि त्या गोमातेचं निवारण संगोपन त्या ठिकाणी होईल. आणि बावीस जुलैला भारतीय देशी गोवंशाचा गो दिवस म्हणून आहे या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं याला जी आर काढलाय आणि म्हणून बावीस जुलैला आमची इच्छा आहे की आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या हाताने परत एकदा पूजन व्हावं. या ठिकाणी गावामध्ये ती गो मंगलमय यात्रा जी आहे ती या ठिकाणी आम्ही काढावी आणि एका ठिकाणी या कार्यक्रमाचा एखाद्या मंगल कार्यालयामध्ये समापन करावा. तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की दिदींनी त्या कार्यक्रमाला परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून बावीस जुलै हे तारीख लिहून ठेवावी आणि नक्की यावं, कारण की सगळ्या गोशाळा चालकांची इच्छा आहे. आणि कल्याण.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.